तुम्हाला माहीत आहे का, महाराष्ट्रातले दलित लेखक ज्यांना पद्मश्री मिळाली ते होते दगडू पवार, ज्यांना आपण DayaPawar म्हणून ओळखतो. त्यांचे क्रांतिकारी आत्मचरित्र बलुतमधून, जे मराठी साहित्यातील पहिले दलित आत्मचरित्र मानले जाते. त्यांनी जातीव्यवस्थेत पिचल्या गेलेल्या अनेक पिढ्यांच्या अन्यायाला वाचा फोडली. फुगे, छप्पर आणि आंधळे शतक यांसारख्या साहित्यकृतींमधून DayaPawar यांनी DalitSahitya आणि मराठी साहित्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. DayaPawar फक्त लेखक नव्हते, ते कवी, कार्यकर्ते आणि दलित चळवळीचे वैचारिक नेतृत्व करणारे विचारवंत होते. त्यांच्या लेखणीतून पिचलेल्या दलितांच्या वेदनांचं शक्तीत रूपांतर केलं आणि युवकांच्या मनात क्रांतीचे बीज पेरले. त्यांना लक्षात ठेवा त्या व्यक्ती म्हणून ज्यांनी साहित्यच नव्हे तर इतिहासही कायमचा बदलून टाकला.
ए, काय चाललंय?